नमस्कार मित्रांनो, माझे नाव जान्हवी रामचंद्र शिंदे आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. म- मी श्री मी P M Shri zip प्रशाला एरंडेश्वर या शाळेत शिकत आहे. माझे माझा विषय आहे अ, लोकशाही. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी एकोणीसशे पन्नास रोजी आपला एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना भारत लोकशाहीची जननी म्हणून आपल्या लोकशाही जननी म्हणून अ, लोकशाही म्हणून सखोल भूमिकेची प्रतिबिंबित करतो. या सोहळ्याची भव्यता ही केवळ ऐतिहासिक घटकांचे स्मरण नाही, तर लोकशाही तंत्रांप्र तत्ना तत्नांप्रती भारताच्या परिस्थिती वच वचनाबद्दल दाखला दिला जा आहे. प्राचीन काळापासून भारतात खोल अ, लोकशाही मुळे आहे. ऋग्वेद आणि अ, अथर्ववेद यासारख्या ग्रंथामध्ये यासारख्या ग्रंथामध्ये आढळलेल्या वैदिक कालखंडातील तसेच तत्वांच्या प्रति प्रतिध्वनी जैन आणि बौद्ध धर्माच्या जैन आणि बौद्ध धर्माच्या लोकशाही आज आचारसंहितेसह महाजनपदाच्या महाजनपदाच्या शासन मॉडेलने अ, सुरुवातीला सुरुवातीला लोकशाही सुरुवातीला लोकशाही अ, परि परिदृश्याला अ, दा आकार दिला. धन्यवाद.